याच्या आधी कोणाला दाखवलं?
मी खूप डॉक्टरांकडे दाखवलेलं आहे. मला ऑपरेशन.
कमरापासून उजवा पाय दुखतो ना?
हां, चौथ्या पाचव्या मणक्यातली गादी सरकून नस दबलेली. 2.5 वर्षाचा प्रॉब्लेम आहे. हां, ते खूप दुखतं ते.
ठीक आहे, एवढा दवाखाना केला तर तुम्ही आतापर्यंत मणका जागेवर येण्यासाठी आता तुमचं कमरामध्ये L4 5 L5 मध्ये गॅप आहे, म्हणजे जी वरची जी डिक्स आहे ती वरून खाली सरकते.
हं. हां. हो.
ही डिक्स सरकून तुम्हाला झाले 15 ते 20 वर्ष,
सेटिंग्स गेली ते.
नाही नाही,
मग
काढ घेतली.
काटे घेतली पण ते काही रिझल्टच नाही काही.
3.5-4 वर्ष.
3.5 ते 4 वर्ष झाली गादी सरकून.
पा
हो हो हो.
गॅप पडल्यानंतर वरची जी डिक्स
5-6 दिवस केली ना का हो?
हां
सरकते, डिक्स सरकल्यानंतर फक्त चमक किंवा टिचं भरतं किंवा चमक भरतं, याच्या
काय पायाचं केलं होतं मी, पाय दुखतो माझा, पण
हां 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 हां.
पलीकडे त्रासच होत नाही. तुम्ही त्याच्या आधी 5-10 वर्ष आधी पडेल,
पाय थांबायच्या ऐवजी ते हातच जास्त उठला.
हो, असेल असेल.
समजलं?
हो हो
त्यावेळेस हे गादी सरकायच्या आधी तुम्हाला टिचं
हाताचा विषय,
हा, हात जास्त दुखतो
किंवा चमक भरायची.
हो.
आता.
तुम्ही इंजेक्शन घेतलं, गोळी खाल्लं की बरं होऊन जायचं,
हाताचा विषय कमरेचा सोडून द्या, हातच लय
बरं होऊन जायचं, बरोबर.
बरोबर?
हां.
हे तुम्हाला अजून सांगितलंच नसेल,
हातच
नाही नाही.
ते सांगितलं. आता इथल्या ज्या दोन डिक्स आहे
हां.
त्यांना विचारलं मी इथे दुखतं का?
त्या दोन डिक्स वरून खाली सरकतात,
सगळे, पण ते आता आम्ही हात जास्त
हो.
बरोबर?
दुखतं, ते दुखतंय, पैसे
डिक्स खाली सरकल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही लिमिटपेक्षा जास्त वजन उचललं
हा, तर म्हणजे मला काहीच करता येईना हाताने.
वजन उचल, बरोबर.
त्याच्यातून हे दोन ठिकाणच्या गाद्या फाटून बाहेर आल्या.
फाटून बाहेर.
बाहेर आल्यामुळे ही नस ब्लॉक झाली, म्हणजे दबली गेली.
हां
म्हणून इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचीला इथपर्यंत होतं.
हां.
म्हणून बसल्यापासून तुमचा उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या लागते.
हो.
बसून उठले, झोपातून उठले की वाकड वाकड चालतं.
नाही, आता सध्या तरी पहिले व्हायचा खूप त्रास. आता मला मी ते अमरकंदाचं हे घेतलं होतं ना, तर ते तेव्हापासून मला तो सकाळी सकाळी काही
हां, अमरकांत किती वर्ष, किती महिने घेतले?
2 महिने.
ओके, दुधामध्ये उकळून का? हां.
हो, दुधामध्ये उकळून घेतला.
तर याच्यातली जी डिक्स आहे, आता याच्यावरती पूर्ण जगामध्ये दोन ऑप्शन, पूर्ण जगात दोन ऑप्शन.
हां
एक तर डिक्स ही खाली आली, तिला ऑपरेशन करून क्लिप टाकून स्क्रू मारून त्याला पूर्वस्थितीत नेणं, नाही तर दुसरा पर्याय त्याला ह्या एक कायरोप्रॅक्टिस म्हणून डिक्स सेट करून कार्टिलेज बाहेर आलेलं मध्ये सेट करून नस ब्लॉक काढ, समजलं?
हां हां
पण हे झाल्यानंतर याला परत नियम आणि पथ्य आहे. जसं एकदा BP diabetes आजार एकदा लागला तो मरेपर्यंत आहे, तसा हा आजार एकदा लागला तो मरेपर्यंत.
हां. हो.
म्हणजे तुम्हाला ट्रीटमेंट घेतल्यानंतर पण डायबिटीज आजार झाल्यानंतर गोळी खाऊन पण नियमात राहायचं, गोड खायचं नाही, बरोबर?
असं. हां, बरोबर बरोबर.
तुम्हाला शुगर झाल्यानंतर गोळी खाऊन पण गोड नाही खायचं.
गोड नाही खायचं.
तसा मणक्याचा आजार आहे, तुम्हाला ट्रीटमेंट घेऊन पण वाकून काम करणं, वजन उचलणं बंद कायमचं, तरच हा आजार बरा असतो.
बरोबर बरोबर.
नाही तर तुम्ही ट्रीटमेंट घेऊन नियम तोडले.
काहीच उपयोग नाही.
हो.
तुम्ही आजपर्यंत हेच केलं, ट्रीटमेंट केली, नियम तोडले, म्हणून हा बरा होत नाही.
बरोबर.
म्हणजे काय असतं, स्पायनल कॉर्ड आहे, तिच्या आजूबाजूची कोशिका आहे, आम्ही डिस्क सेट केली, डिस्क सेट केल्यानंतर तिच्या आजूबाजूची कोशिका आहे त्या कमकुवत होऊन जातात.
हा बोल.
म्हणजे थोडा जरी झटका बसला का ती लगेच जागा सोडून देते.
बोला ना.
बरोबर.
ते
खरी गोष्ट आहे.
समजलं?
व्यवस्थित.
पण मला काय म्हणायचं, तुम्ही डिस्क सेट करण्यासाठी होण्यासाठी आजपर्यंत काय ट्रीटमेंट केली?
ठीक आहे, ठीक आहे, चला आता आहे.
मी हेच फिजिओथेरपी, कायरोप्रॅक्टर वगैरे केलं होतं मी त्यांच्याकडे.
इकडचा व्यवस्थित लागला.
ओके, पण त्यांनी पूर्ण प्रॉपर नाही सांगितलं.
हो. केलं त्यांनी पण मग आता तेवढ्या पुरतं तेवढं ते बरं वाटायचं.
ट्रीटमेंटला महत्त्व नाही. तुम्ही माझ्याकडे आता ट्रीटमेंट केली, हां, 10 दिवसाची प्रोसेस केली, 10 दिवसाची प्रोसेस केली तर हे आयुष्यभराचं
सांगितलं ना हो, तुम्ही जसं सांगितलं ना तसं त्यांनी पण सांगितलं का तुम्हाला वजन उचलायचं नाही, काही नाही.
ते स्टोन टाकलं.
दुखणं आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हो, आयुष्यभराचं आहे ते.
पण याला आयुष्यभर नियम नाही सांगितले का तुम्हाला?
एकच झालं
आता सांगितले पण मग आता ते होतच ते सवय पडलेली होती.
हां, ठीक आहे. आता ही माझं काम काय आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं ही प्रोसेस आहे.
लई कटकून मोडलं ते.
डिस्क माझ्याकडे सेट करण्यासाठी ना 80% रिकवर करू शकतो,
वांगट आहे ना, वांग्याचं हाड
हम्म.
पण 20% हे आयुष्यभर राहतं.
कसं मोडलं खाट
हो.
तुमच्याकडनं चुकी झाली की 20%चं परत 80% वाढणार.
बरोबर.
हे तुमच्या हातात आहे सांभाळणं. आमचं काम काय आहे, डिस्क सेट करणं,
बरोबर.
पेन किलर खाऊन खाऊन किती खायचं.
कार्टिलेज लेवलला आणणं, नस चालू करणं.
हो.
पण त्याला प्रॉपर सांभाळणं महत्त्वाचं. आता तुम्हाला नियम आहे, याला पालथं झोपायचं नाही, जाड गादी जाड सोप्या बसायचं झोपायचं नाही.
रात्री सुद्धा घेतलं म्हटलं झोप तरी लागल.
दुसरं 30 डिग्रीत बसायचं झोपायचं नाही.
ते बाजून झोपतच येत नाही मला माहिती का.
30 डिग्री म्हणजे कसं असतं, खुर्ची बसली तुम्ही काय करता, शीट पुढे घेऊन पाय टेबलावर ठेवून खुर्ची ठेवून बसणार झोपणार, त्यांनी हे वाढतं
हो. हो.
कधी आवाजानच मोडले असेल ना.
वाढतं, स्प्लिट होतं.
बरोबर.
म्हणजे किती ट्रीटमेंट घेतली तर उपयोग नाही. दुसरं, मोपेड गाडी मोटरसायकल चालवायची नाही.
दर्शन जायचं नाही का
जर चालवताय तर त्याला LS बेल्ट येतो, तो लावूनच चालवायचा.
घरी जायचं ए त्या क्लिनिकला बाबा
या अशा एवढ्या गोष्टी, याच्यातली एक जरी चूक केली तुम्हाला ट्रीटमेंट घेऊन काहीच उपयोग नाही.
गेलंच का नाही?
असं समजलं? याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. ही बाकी मी सगळे रेकॉर्ड करून व्हिडिओ देतो तुम्हाला, की
कुठे गेला?
चालेल.
तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवायचं. तुमच्याकडनं चुकी झाली, त्रास झाला की तो व्हिडिओ बघायचा, बस पुढं कंटिन्यू ठेवायचं.
ते आता उचलणारच नाही, त्या हाताने उचलणार.
पण याला 10 दिवसाची प्रोसेस आहे, याला 3 दिवसांनी फरक जाणे, 10 दिवसात कव्हर होईल
हो, हो.
ते दर्शन
हो.
असं.
आला ना, दर्शन दर्शन आलता फोन दर्शनचा.
पण याच्यावरती मेडिसिन पेन किलर खाऊन उपयोग नाही. डॉक्टर तुम्हाला ऑपरेशनच सांगणार.
हा का?
हो, ऑपरेशनच सांगितलं.
ऑपरेशनमध्ये ऑपरेशन 2 प्रकारचे तुम्हाला एक सांगितलं,
हा. काय काय झालं, बरं आहे
हो.
क्लिप टाकून स्क्रू मारून डिस्क सेट केली जाते, ते
काय आला आता?
हो.
सगळ्यात घाण ऑपरेशन.
हो. नाही, मला एक कुलश्रेष्ठ डॉक्टर जे आहे ना नाशिकचे, त्यांनी सांगितलं.
हां, ते फक्त कार्टिलेज कट करायला सांगितलं असतं, पण त्याच्यात डिस्क सेट नाही करत,
हो हो, कट करायला सांगितलं.
हा हा.
फक्त गादी कट करतात.
नाही, जे बाहेर आले, हो, बाहेर आलेली कट करतात.
मग तो गॅप तसाच राहतो ना, म्हणजे त्याचा त्रास तुम्हाला होतच राहणार असं.
बरोबर.
चांगलं होतं ना. हॅलो, नंतर भेटू, एवढं काय अर्जंट आहे?
हे आम्हाला बिन MRI सगळ्या गोष्टी समजतात.
एवढं करायला आपलं गरज आहे, एवढं काय अर्जंट आहे? हां,
कशावर?
MRI जरी तुम्ही बघितला
parking parking आम्ही गाडी लावलीच नाही, आम्ही पैसे
हो हो.
नाही ना, या गोष्टी सगळं समजतं आम्हाला
खरं आहे.
हा का?
या नाडीवरून
हा, रेडी पाहिजे.
हा.
असं.
काय भेटलं लगेच कुठं द्यायचं आम्हाला, बरोबर आहे की नाही?
सारखं बोल कुशल.
इकडं अशी का?
ही जी नाडी चेक केली ना, ह्या नाडीवरून तुमचा गॅप किती दिवसाचा आहे, गादी कधी सरकली, का सुरू झालं, हे सगळं समजतं.
मग पैसे ओळखलं मागातला ना तो. मग हा येडा आहे,
MRI मध्ये पण नाही दिसत.
हा येडा येडा आहे, त्याला संबंधच नाही ना आमचं काय.
असं करा सर. हे तुम्हाला एवढं चेक करण्यासाठी तुम्हाला 5-6 हजार रुपये खर्च येईल बाहेर.
येडा आहे हो, खाली
हम्म.
MRI 2 मिनिटात समजतं.
6-7 नाही होणार नाही काम
काय करायचं
खालचा पाय सरळ करा अशी वेळ.
भरपूर टाईम झाला, लई काम बाकी आहे. आलं लक्षात?
म्हणजे हे?
तर तरी फोन का कोण आहे पियुष भाऊ?
रिलॅक्स.
हां,
सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं तिकडे करा.
कुठं आहे ते?
हो का?
इकडे डोकं,
का बरं?
नाही ते बरोबर वाटलं ना
डोकं इकडे, पाय.
हा.
कमरेचं बेल्ट कुठे आहे?
मग
लावता ना?
हो.
काय
कसले पैसे मागत होता? त्याला म्हणतो दिलं का आमच्या दादा?
अजून 3 दिवस फरक नाही जाणवणार तुम्हाला.
मग रेडीच नाही कुठं काही नाही.
3 दिवसानंतर
पोझिशनच नाही, काहीच नाही, कसं काय
मग
हळूहळू हळू प्रमाण कमी.
पैसे मागत
मग
रिलॅक्स.
येडच आहे ते.
दाखवा MRI.
नाही नाही, ते काय कोंडवाडा केला खर्च.
उठून बस, झोपा, बस.
ते जुने आले.
मला नाही आवडत.
ते 2 MRI कधी केले?
भिंत बघितली.
एक 2-2.5 वर्ष आत्ताचा तो आहे.
आत्ताचा कोणता आहे?
ती काय घालायची ती आहे ती प्रॉपर प्लॅन करूनच आहे ना.
आत्ताचा म्हणजे तर याला पण आता 2 वर्ष झाले.
जो प्लॅन आहे तोच राहू द्यायचा,
काम काय करता?
मग
तोडफोड करायचीच नाही.
पोलीसमध्ये.
तर आपलं किती भारी दिसतं बाबा, मोकळं दिसतं, हवा
अजून पण आहे का? नाही नाही, मग तुमचं ट्रॅव्हलिंग असतं.
ट्रॅव्हलिंग जास्तच झालं ना ते मला, मी शेतकरी असल्यामुळं ते जड उचलायचं काम मला सवय होती पहिल्यापासून.
येते, हा थंडी वाजते तेवढ्या व्हेंटिलेशन किती भारी आहे आपल्या घरात.
पण ते
आमच्या इकडे असतं
L4 5 L5
हो हो.
lab टाकला असतं आपण ते भंगा झाला असता.
डिस्क सारे खाली सरकून भरपूर दिवस झाले.
लॅब तोडणं सोपं नाही ना.
पण हे तुम्ही काय केलं, दोन माणसाचं काम एकानेच केलं.
लॅपटॉप आताच्या प्लॅनमध्ये नसतं.
तोड ते बनवून तोडणं सोपं
बरोबर बरोबर.
त्याच्याने त्या कार्टिलेज फाटत बाहेर आलं.
नाही.
हो
फर्निचर कट करून आपण नवीन बनवू शकतो ना.
म्हणजे हे थोडं बाहेर होतं 10% 20%, त्याच्यात तुम्ही केलं.
हो.
आणि दुसरं पेन आणि झालेलं होतं त्याच्यात तुम्ही पेन किलर खाऊन परत केलं, म्हणून हे वाढलं असं.
बरोबर. हो. बरोबर.
मावाला किती वाजले का बरं?
मग हेच चुकतं ना, मेन प्रॉब्लेम.
मावाला म्हणा येता येता आर्चितला घेऊन ये.
त्याचं गांभीर्य त्यावेळेस माहिती नव्हतं ना ते.
उचला.
हां हां,
ही किती याची अडचण तयार होऊ शकते.
हॅलो, हां हां,
डोकं तिकडे, पाय पूर्ण पालथं.
हॅलो, ऐक ना, मी दाखवत आलो आहे आजच्या
पालथं झोपायचं नाही ना आपल्याला? थोडं नाही नाही घरी.
तुम्ही पालथं जर झोपले, कितीही ट्रीटमेंट केली फरक
सेटिंग लावली होती, लागणार नाही.
मावा घेऊन येईल ना त्याला येता येता.
पडणार नाही.
हॅलो,
हां.
तुम्ही पालथं झोपता कधी?
हा ते हा ते दाखवत आलो आहे.
मी थोडा वेळ असं असं म्हणजे बऱ्याच वेळ थांबलो, अर्धा तास असं.
तर मग आता मावा घेऊन वाटतं इकडे, मावाला फोन करतो.
ओके, पण त्यांनी कंबर दुखत
किती वाजले? 7 वाजले का?
दुखतं ना. हां, दुखतं ना.
मेन प्रॉब्लेम आहे कंबर, हा खोबा, हा खोबा.
आता मग घेऊन ये आता काय काय नाही.
म्हणजे प्रत्येक सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे तुम्हाला.
मावा घेऊन ये ना अथर्व अर्चितला, त्याला फोन कर फक्त बस.
हां.
थोडं मला फोन कर त्याला आता म्हणतो हे नाही तर मावाला घेऊन ये.
तुम्हाला डॉक्टरने ती एक्सरसाइज दिली असेल,
हो.
अर्चितला घेऊन ये मग येता येता.
एक्सरसाइजला आहे ना, जसं की प्रत्येक गोष्टीला महत्व आहे, तेच
किती वाजले? 7 वाजले का?
सव्वा सात, साडेसात.
मग फोन कर मावाला.
एक्सरसाइजला लिमिट आहे, 30 सेकंद, 1 मिनटं.
त्याला म्हणा अर्चितला घेऊन ये येता येता,
हां.
मग तुम्ही त्याचं 15-15 20-20 मिनटं करत बसले, त्याचा साईड इफेक्ट विपरीत परिणाम होईल त्याचा.
नैतिकला ना अर्चितला.
हां हां.
असं आहे.
बरोबर.
जसं की आता आम्ही प्रोसेस आहे, दिवसातून एकदा एक 2 मिनटं ट्रीटमेंट केली. हे जर मी तुमचं दिवसभर करत बसलो, तुम्ही पुढचे 6 महिने उठणार नाही.
हां.
असं पण असतं.
लिमिट असते त्याला काय.
प्रत्येकाला लिमिट आहे, मर्यादा आहे.
हो.
असं म्हणजे कोणची पण गोष्ट सल्ल्याशिवाय नाही करायची बस.
हो. बरोबर.
किती वेळ लावायचा आता?
8 मिनिट.
तिने केला असेल फोन. एकटं आहे ना, तिने केला असेल. आणलं तर त्याला सांगितलं घेऊन ये.
अविनाश,
हा.
गुरुजींनी पाहिले अथर्वची तब्येत खूप खराब आहे.
मोबाईल बंद करून आहे.
हा.
टाईट नाही वाटत आहे ना?
नाही.
त्याच्या आईवडिलांना म्हटलं, तुम्ही जा आज ऑफिसला.
कप थेरपी लय वेळेस लावली मला.
म्हटलं जाऊ लेकराला काय वाईट मार्गाला नको जायला.
पण काही फरक नाही पडला कप.
काय तसं आपलं तसं ते नाही का?
येणे.
कोणाच्या का होईना मुलाचं नुकसान नको व्हायला. त्यांनी ते काल उतारा केला बरं का. भरपूर फरक आहे आता. हा.
काका, व्हिडिओ चालू आहे बाजूला.
सांगतो.
व्हिडिओ चालू आहे बाजूला.
त्यांना म्हणलं
हा, 2 मिनिटं फक्त हे टांगून ठेवतो ना.
ओके, असं आहे का? ठीक आहे ना, चालेल.
काय बोलतो?
पत्रिका पण तुम्हाला सांगते.
हे दादा, दुपारी बंद होतं का रे?
नाही. किती वाजता?
2 वाजता आलो होतो, 2:15ला.
नाही, तेव्हा बंद राहतो.
जेवायचं टाइम का?
1 वाजता बंद होतं. 9 ते 12:30.
मी 2:10ला आलो होतो, 2:10ला.
हा, बंद राहतो. तेव्हा बंद राहतो.